महासहसंचालक, महाराष्ट्र ज्युडिशियल अकॅडमी, उत्तान, जिल्हा ठाणे यांनी दिलेल्या निर्देशनानुसार वकील वर्ग वकिलांच्या लिपिकाकरिता ई कोर्टचे आयोजन शिरपूर येथील वकील संघात दिनांक 25 रविवार रोजी करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन यांनी केले होते.
माननीय नामदार उच्च न्यायालय मुंबई, माननीय जिल्हा न्यायालय यांच्या मार्गदर्शनाने आज रोजी शिरपूर वकील संघात शिरपूरच्या वकिलांना ई फायलिंग बाबत सर्व महत्त्वाची माहिती सादर करण्यासाठी त्यांनी अपॉइंट केलेले दोन वकील यांच्यामार्फत संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आज संपूर्ण हा कार्यक्रम दिवसभरासाठी शिरपूर न्यायालयात सुरू राहणार आहे. या मार्गदर्शनाचा नवीन वकिलांना आणि सर्व वकील मंडळीला ई फायलिंग कशा पद्धतीने करावं आणि त्यासाठी काय काय आवश्यक आहे या सर्व गोष्टी समजून सांगितल्या जाणार आहेत. याचा फायदा या पुढील येणाऱ्या न्यायालयीन कामकाजात फार फायद्याचा राहणार आहे. त्यामुळे आज रोजी घेण्यात आलेले ई फायलिंगबाबतचे शिबिर हे उत्कृष्ट, सर्वोत्कृष्टप्रमाणे आज साजरे होत आहे. त्यात आमच्या बहुसंख्य वकिलांनी सहभाग घेतलेला आहे. धन्यवाद.
त्यानुसार या शिबिरात सर्व वकील व त्यांच्या लिपिकांना माननीय उच्च न्यायालय मुंबई, जिल्हा न्यायालय धुळे यांच्या आदेशानुसार उच्च न्यायालय मुंबई व जिल्हा न्यायालय येथे मास्टर ट्रेनिंग घेतलेल्या ट्रेनिंग PPT व प्रात्यक्षिकद्वारे ई फायलिंगचे ट्रेनिंग दिले. शिरपूर येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात सकाळी 10 वाजता न्यायाधीश श्री भद्रे व न्यायाधीश श्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली प्रशिक्षणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन, सचिव निलेश चव्हाण, कार्यकारिणी सदस्य व वकील बांधव उपस्थित होते. प्रशिक्षणाचे औपचारिक उद्घाटन दोन्ही न्यायाधीशांनी केले. सदर प्रशिक्षणाचा फायदा हा वकील पक्षकार यांना होणार असून ई फायलिंगमुळे वेळेची बचत होऊन न्यायालयाला दाव्याचा निपटारा करणे सोपे व जलद होईल, असे मत यावेळी न्यायाधीश श्री भद्रे व श्री जोशी यांनी व्यक्त केले. तदनंतर मास्टर ट्रेनी ॲडव्होकेट अमोल चौधरी व ॲडव्होकेट हेमंत चौधरी यांनी उपस्थित सर्व वकिलांना प्रात्यक्षिकद्वारे मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट मेटकर यांनी केले.
आज नामदार उच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार शिरपूर कोर्टामध्ये मास्टर ट्रेनिंगचा ट्रेनिंग कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याप्रसंगी मी ॲडव्होकेट अमोल चौधरी, स्वतः मास्टर ट्रेनर म्हणून वकिलांना कोर्टात ई कोर्टबद्दल माहिती देऊन ई फायलिंग कशी करावी याबाबत संपूर्ण डेमॉन्स्ट्रेशन आणि PPT presentation केलेलं आहे. ई फायलिंगमुळे पक्षकार, वकील आणि कोर्ट यांच्यामध्ये जो एक संवाद साधला जात आहे, याबाबत ई फायलिंगचे बरीचशी माहिती आपल्याला त्याबाबत मिळालेली आहे. ई कोर्टाचे बरेचसे फायदे आहेत, ज्याच्यामुळे पक्षकार यांना घरी बसल्या बसल्या त्यांच्या कोर्टात किंवा कोर्टामध्ये त्यांच्या केसबद्दल काय काय अपडेशन्स किंवा काय माहिती आहे ते त्यांना घरी बसल्या बसल्या करणार आहे. तसेच वकिलांना देखील त्यांच्या कामामध्ये आणि वेळेमध्ये बचत होऊन ई फायलिंगचं महत्त्व त्यांना आज सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आज ई कोर्ट ट्रेनिंगचा कार्यक्रम शिरपूर वकील संघाचा पार पडला.